जिल्ह्यातल्या ठाणेपाडा आणि गंगापूर या परिसरात गारपिटीसह तुफान पाऊस पडलाय. अचानक आलेल्या पावसानं शेतपिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांनी लागवड केलेलं कांदा पीक सुद्धा भुईसपाट झालं. मका पिकाचंही मोठं नुकसान झालं, तर वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांची पडझड झाली आहे. काही घरांची पत्रही उडाली आहेत. नंदुरबारमधल्या कांदा नुकसानीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सागर निकवडे यांनी, पाहूयात.
नंदुरबार तालुक्यातील गंगापूर परिसरात काल अवकाळी आसमानी संकटानं तुफान माजवलं आहे. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. मी आता त्याच शेतीच्या बांधावर आहे आणि आपण पाहू शकतो कशा पद्धतीने जो कांद्याचा शेत आहे तो संपूर्णपणे नष्ट झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण बघू शकता काही दिवसांपूर्वीच कांद हा कांदा जो आहे तो काढण्यात येणार होता, मात्र आता अचानक आलेल्या या पावसामुळे हा कांदा पीक आता सडून जाणार असल्याची परिस्थिती आहे. आपल्यासोबत शेतकरी आहे, आपण त्यांच्याशी बोलून घेणार आहोत. दादा, किती खर्च झालेला होता आपल्या शेतामध्ये कांद्याचा आणि किती उत्पन्न मिळणार होतं, मात्र अचानक हा पाऊस आलेला आहे, किती नुकसान होणार?
नुकसान तर सत्तर ऐंशी हजारचा झालेला आहे. म्हणून माझ्याकडे लावणीचा खर्च आहे तीस चाळीस हजार झालेला आहे. आता काहीच नाही येणार, तुम्हाला थोडाफार भरपाईचे पैसे द्यावं लागेल सरकारला.
पूर्णपणे नष्ट झालेल्या अशी परिस्थिती इथं पाहायला मिळते. तर सरकारकडून लवकरात लवकर भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे. सागर निकवाडे, Saam TV, नंदुरबार.
सुद्धा गारपीट आणि अवकाळी पावसामुळे द्राक्ष बागांचं मोठं नुकसान झालंय. माणसावंगी गावात बांग बागांमध्ये द्राक्षाचे घड अगदी गळून पडलेत आणि त्यामुळे व्यापाऱ्यांनी आता खरेदीच थांबवली आहे. कवडीमोल भावात द्राक्ष विकण्याची वेळ शेतकऱ्यांवरती आली आहे. बाजारात सध्या द्राक्षाला पासष्ट ते सत्तर रुपयांचा भाव मिळाला होता, पण अवकाळी आणि गारपिटीमुळे द्राक्षाची गुणवत्ता ढासळली आहे. याचाच परिणाम म्हणजे दरावरती मोठा याचा परिणाम होणार असल्याचं कळतंय. तर थेट जाऊयात आपण माडसावंगी गावामध्ये. या ठिकाणी आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे उपस्थित आहेत आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की नेमकं किती नुकसान झालेलं आहे.
ऐन उन्हाळ्यामध्ये नाशिक जिल्ह्याला अवकाळी पावसानं झोडपून काढलेलं आहे. बरं, अवकाळी एकटा आला नाही तर सोबत गारपीट देखील घेऊन आला आणि त्याचा मोठा फटका नाशिक जिल्ह्यातल्या द्राक्ष बागांना बसलेला आहे. मी आता द्राक्ष बागेमध्ये आहे.
दहा ते पंधरा मिनटं फुल एकदम गाराचा पाऊस झाला होता तर नव्हतं झालं. इतका पाऊस झाला का म्हणजे इजाचा कडकडाट खूप होता जोरजोरात आणि फुल पाऊस झाला. आणि आता इथे दहा ते बारा लाखाची नुकसान झाली. द्राक्ष मणी पार तर तडकून गेले गार गारपिटीने.
व्यापाऱ्यांनी बाग बंद केला आहे. आता ह्या परिस्थितीत करायचं काय भाऊ शेतकऱ्यांनी? काही न शासनाकडून आम्हाला काही मदत पाहिजे. आता आम्हाला सत्तर रुपयाचा भाव होता, साठ पासष्ट सत्तरचा मार्केट होतं, सत्तर रुपयाचं. आता ते पुढचा भाव आता वीस रुपये पंचवीस रुपयांनी द्यावा लागेल कवडी मोल भावात. नाही व्यापाऱ्यांनी घेतलं तर बेदाणेवाल्याला द्यावं लागेल, असं काहीतरी करावं लागेल.
काल गारपीट झाली आणि त्यामुळे अशा पद्धतीने हे द्राक्षाचे मणी जे आहे ते आता तडकायला सुरुवात झालेली आहे. आणि कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam T V, Nashik.
आणि यानंतर न्यूज पॉईंट ट्वेंटीकडे आपण वळतोय, म्हणजेच राजकीय बातम्यांचा अगदी वेगवान आढावा घेतोय. वक्फ दुरुस्ती विधेयक मध्यरात्री लोकसभेत बारा तासांच्या चर्चेनंतर मंजूर झालाय. विधेयकाच्या बाजूनं दोनशे अठ्ठ्याऐंशी तर विरोधात दोनशे बत्तीस मतं पडली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मतदानाला दांडी मारली, तर केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनी लोकसभेमध्ये वक्फ दुरुस्ती विधेयक सादर केलं. लोकसभेनंतर आता वक्फ दुरुस्ती विधेयक आज राज्यसभेत सादर होणार आहे. राज्यसभेमध्ये दुपारी एक वाजल्यापासून विधेयकावरती चर्चा सुरू होईल. तर राज्यसभेतील संख्याबळ पाहता विधेयक मंजूर करताना मोदी सरकारची कसोटीच लागणार आहे. राज्यसभेत सत्ताधारी एनडीएचे एकशे एकवीस तर विरोधकांचे पंच्याऐंशी खासदार आहेत. वक्फ दुरुस्ती विधेयकावरून विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी सरकारवरती जोरदार निशाणा साधलेला आहे. हे विधेयक म्हणजे मुस्लिमांच्या जमिनी हडप करण्याचं शस्त्र आहे असा हल्लाबोल त्यांनी केलाय. आर एस एस भाजप संविधानावरती केलेला हा हल्ला आहे असंही ते म्हणालेत. वक्फ दुरुस्ती विधेयकावरील चर्चेदरम्यान लोकसभेत खासदार असदुद्दीन ओवेसी चांगलेच आक्रमक झाले होते. मुस्लिमांचा अपमान करण्याचा विधेयकाचा उद्देश असल्याचं त्यांनी आरोप केलाय. तर लोकसभेमध्ये चर्चेदरम्यान वक्फ दुरुस्ती विधेयकाची प्रत ओवेसींनी फाडली. राज्यात एकीकडे अवकाळीचा कहर पाहायला मिळतोय तर दुसरीकडे कमाल तापमानाचाही कहर कायम आहे. ढगाळ वातावरण असून सुद्धा मुंबईत छत्तीस अंश सेल्सिअस तापमान होतं. राज्याच्या इतर भागात सुद्धा नागरिक उकाड्यांना हैराण झालेत. आता पुढच्या महिन्यापासून तुम्हाला जास्त बिल येणार आहे. राज्यातील सर्वच कंपन्यांच्या वीज दरात एक एप्रिलपासून कपात करण्याच्या निर्णयाला महावितरणनं आव्हान दिलंय. यानंतर राज्य वीज नियामक आयोगाला स्थगिती दिली आहे. तर महावितरणनं आर्थिक गणित पुढे करून वीज दर कपातीला विरोधही केलाय. पुणे शहरातला पाणीसाठा पाणीपुरवठा आज बंद राहणार आहे. देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी आज पाणी येणार नाहीये आणि उद्या सुद्धा कमी दाबानं पाणी पुरवठा होणार आहे. तेव्हा पाणी जपून वापरावं असं आवाहन पुणेकरांना करण्यात आलंय.
नव्या आर्थिक वर्षापासून म्हणजेच एक एप्रिलपासून राज्यात सर्व गाड्यांना फास्टॅग अनिवार्य करण्यात आलाय आणि त्यानुसार पहिल्याच दिवशी सुमारे अकरा हजार आठशे वाहनांना दंड भरावा लागलाय. यात सर्वाधिक विना फास्टॅग वाहनं मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरती आढळली आहेत आणि या वाहन चालकांकडून दुप्पट दंड वसुली केली असून त्यामुळे एम एस आर डी सीला नऊ लाखांचा वाढीव महसूल मिळालाय. पुन्हा एकदा शिंदे सरकारच्या काळातील योजना सपशेल बंद करण्यात आली आहे. गणवेशासाठी वापरण्यात येणाऱ्या कपड्याचा रंग आणि गणवेशाची खरेदी राज्य पातळीवरती न करता शाळा व्यवस्थापन समितीकडे खरेदीचे अधिकार देण्यात आलेत. तर राज्यातील शाळांमधील पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना एक राज्य एक गणवेश ही योजना शिंदे सरकारनं आणली होती. विविध कारणांमुळे सिडकोची जवळपास बारा हजार घरं विक्री विनाच पडून आहेत आणि ती विकण्यासाठी गृहविक्री धोरणात बदल करण्यात करण्याची चाचपणी सिडकोकडून केली जाते. नियमानुसार सध्या पती किंवा पत्नीच्या नावे नवी मुंबईत एक घर असेल तर दुसरं घर घेता येणार नाही, पण या नियमात बदल करण्याच्या हालचाली असल्याचीही माहिती सूत्रांनी दिली आहे. आणि आता एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय थेट अमेरिकेतून. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतासह आशियाई देशांवरती टॅरिफ लादलाय आणि त्याचा परिणाम जपानसह आशियाई शेअर मार्केटवरती सुद्धा दिसून आलाय. आशियाई बाजारपेठेत मोठी घसरण झालेली आहे. जपानचा निक्केई निर्देशांक चार टक्क्यांवरून अधिक घसरला तर डाऊ जोन्स दोन पूर्णांक चार टक्के आणि नॅसडॅक चार पूर्णांक दोन टक्क्यांनी कोसळलाय. जपानचा शेअर बाजार सर्वात वाईट स्थितीत असल्याचं आता दिसतंय. ट्रम्प यांनी भारतावर सुद्धा टॅरिफ बॉम्ब टाकत सव्वीस टक्के कर लादलेला आहे आणि त्याचा परिणाम सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये सुद्धा आज दिसण्याची शक्यता आहे. तर अमेरिकेनं भारतावरती जो टॅरिफ बॉम्ब टाकलाय, भारतावरती आता सव्वीस टक्के आयात शुल्क लादण्यात आलेलं आहे आणि अमेरिकेच्या या दणक्याचा भारतावरती मोठा परिणाम होऊ शकतो. भारतात महागाई वाढण्याची शक्यता आहे. कृषी, औषध निर्माण, उत्पादन क्षेत्रावरती शिवाय कापड उद्योग, ज्वेलरी सेक्टरवर सुद्धा याचा मोठा परिणाम होऊ शकतो. आणि यानंतरची बातमी मुंबईत वाहणाऱ्या मिठी नदी संदर्भात आहे. मिठी नदी कंत्राट घोटाळ्यात आतापर्यंत दहा कंत्राटदारांची चौकशी करण्यात आली आहे. आर्थिक गुन्हे शाखेच्या विशेष तपास पथकानं मिठी नदीच्या गाळ काढण्याच्या प्रकल्पातील कथित अनियमितता आणि निधीच्या कथित गैरवापराबाबत प्राथमिक चौकशीला सुरुवात केली आहे. गेल्या वीस वर्षांपासून हा प्रकल्प सुरू असून अकराशे कोटी रुपयांचं कंत्राट देण्यात आलं होतं.
तर मुंबईत म्हाडाची पुढची लॉटरी कधी निघेल असा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. म्हाडाचे सीईओ संजीव जयस्वाल यांनी याबाबत मोठी अपडेट दिलेली आहे. जुन्या मोडकळीस आलेल्या सुमारे तेरा हजार इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्ग आता मोकळा व्हावा म्हणून म्हाडाकडून एक्झिट पॉलिसी तयार करण्याचं काम सुरू आहे आणि त्यानंतर या इमारतींचा अवघ्या दोन वर्षांत पुनर्विकास सुरू होईल. त्यातून या इमारतीतील पाच लाखांहून अधिक रहिवाशांना चांगला निवारा मिळणार आहे ही माहिती विश्वास असा विश्वासच म्हाडाचे उपाध्यक्ष तसंच मुख्य कार्यकारी अधिकारी संजीव जयस्वाल यांनी व्यक्त केला आहे. आणि यानंतर आपण राज्यभरातील अनेक वेगवेगळ्या बातम्यांचा वेगवान आढावा घेणार आहोत छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टरच्या माध्यमातून. बागलाण तालुक्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस बरसलाय. शंभरहून अधिक गावात विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. यात कांदा पिकाचं मोठं नुकसान झालं, तर अनेक ठिकाणी काढून ठेवलेला कांदा झुकण्या झाकण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ झाली. पावसामुळे टोमॅटो, मिरची या पिकावर सुद्धा परिणाम झालेला आहे. रत्नागिरीमध्ये अवकाळी पावसाची हजेरी लागली आहे. पावसामुळे रत्नागिरीतील काही भागांमध्ये विद्युत पुरवठाही खंडित झाला होता. रत्नागिरी जिल्ह्याला हवामानशास्त्र विभागानं येलो अलर्ट दिलाय, तर आंबा बागायतदारांची चिंता सुद्धा वाढली आहे. सतत पडणाऱ्या अवकाळी पावसामुळे आंबा पिकाचं मोठं नुकसान होण्याची भीती आहे. राज्यात पुढचे पाच दिवस अवकाळीसह गारपिटीचा इशारा देण्यात आलेला आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात गेल्या दोन दिवसांपासून अवकाळीचा तडाखा दिसतोय. आणखी पाच दिवस हे संकट असंच कायम राहणार असल्याचं हवामानशास्त्र विभागानं सांगितलंय. संगमनेर आणि अकोले तालुक्याला पावसानं झोडपलंय. जोरदार पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय. काढणीला आलेला गहू भुईसपाट झालेला आहे. तर संगमनेर तालुक्यातील पठार भाग आणि अकोले तालुक्यातील राजूर परिसरात जोरदार पाऊस झाला. नाशिक शहरात अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे. नाशिकला आज पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. ऐन उन्हाळ्यात शहरात अवकाळी पाऊस दिसतोय. अवकाळीचा कांदा, द्राक्षासह अन्य पिकांनाही मोठा फटका बसतोय. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पावसानं हजेरी लावली. वैभववाडी, कणकवली, कुडाळ तालुक्याच्या काही भागात पाऊस झाला. जिल्ह्यात गेले दोन ते तीन दिवस ढगाळ वातावरण असून प्रचंड उकाडा वाढला होता. आज पहाटेपासून वैभववाडी, कणकवली, कुडाळ तालुक्याच्या काही भागात पावसाची रिपरिप पाहायला मिळते.
भंडाऱ्यात अवकाळी पावसाची हजेरी लागली आहे. हा पाऊस उन्हाळी भात पिकांसाठी बागायती शेतकऱ्यांना सुद्धा लाभदायक ठरणार आहे. अवकाळी पावसाच्या हजेरीनं वातावरणात गारवा निर्माण झालाय, तर नागरिकांची उकाड्यापासून सुटकाही झाली आहे. नंदुरबार तालुक्यातील गंगापूर परिसरात गारपिटीसह तुफान पाऊस पडला. अचानक आलेल्या पावसानं शेतपिकाचं प्रचंड नुकसान झालंय. शेतकऱ्यांनी लागवड केलेला कांदा पीक हे भुईसपाट झालं, तर मका पिकाचंही मोठं नुकसान झालं. वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांची पडझड झाली आहे आणि घरांचे पत्र घरांची पत्रही उडाली आहेत. नंदुरबार तालुक्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या गारपिटीत शेती पिकांचं मोठं नुकसान झालं. काढणीला आलेला मक्याचं शेत जे ते आडवं झालं आणि यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. सरकारनं पंचनामे करून नुकसान भरपाई मिळवून देण्याची मागणी आता शेतकरी करतायत. नाशिकमध्ये अवकाळी आणि गारपिटीमुळे द्राक्ष बागांचं प्रचंड नुकसान झालंय. गारपिटीमुळे अनेक ठिकाणी द्राक्षमणी आणि घड गळून पडलेत. द्राक्ष बागांना गारपिटीचा फटका बसल्यानं व्यापाऱ्यांनी द्राक्ष खरेदी थांबवली आहे, तर गारपिटीमुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. मात्र अवकाळी आणि गारपिटीमुळे द्राक्षाची गुणवत्ता ढासळल्यानं भावावरती त्याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. नाशिकच्या बागलाणमध्ये पावसामुळे डाळिंब बागा अक्षरशः आडव्या झाल्यात. यामुळे बागायतदारांचं मोठं नुकसान झालेलं पाहायला मिळत आहे. अकोला शहरात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पेटलाय. अकोला शहराला आठवड्यातून दोनच दिवस पाणी पुरवठा होतो आणि त्यात सुद्धा नळाच्या पाण्यातून घाण आणि जीवजंतू येत आहेत. गढूळ पाणी, फेसयुक्त हिरवं पिवळ्या रंगाचं पाणी आहे आणि त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. दूषित पाण्याच्या मुद्द्यावरून आता शिंदे सेना ही आक्रमक झाली आहे.
ज्यावेळेस ज्यावेळेस पाण्याचा पुरवठा होते त्यावेळेस तुम्ही टेस्ट करून दाखवा, हे पाणी पिऊ शकता का?
आणि आता बातमी लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याबाबत सरकार सकारात्मक आहे असं वक्तव्य केलंय विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हेंनी. लाडक्या बहिणींना लवकरात लवकर एकवीसशे रुपये मिळतील असा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केलाय. पाहूयात नेमकं त्या काय म्हणाल्यात.
सरकार याबद्दल सकारात्मक आहे. लवकरात लवकर जेव्हा शक्य होईल त्याला सरकार ते देईल पैसे. आत्ता त्यांचे स्वतःचे बचत गट किंवा क्रेडिट सोसायट्या तयार करून त्याचा विनियोग कसा करता येईल यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे.
आणि यानंतर बातमी थेट मुंबईतून आहे. मुंबईत सेलिब्रिटीची हत्या करण्याचा कट उधळून लावण्यात आलाय. हत्या करण्यासाठी आलेल्या पाच जणांना अंधेरीतून अटक करण्यात आली आहे. आरोपींकडून सात पिस्तूल आणि एकवीस राऊंड जप्त करण्यात आलेले आहेत. आरोपी बिश्नोई गँगशी संबंधित असल्याची सध्या शक्यता वर्तवली जाते. तर आरोपी हरियाणा, बिहार आणि राजस्थानमधले असल्याची माहिती आहे. विकास ठाकूर उर्फ विक्की, सुमित कुमार दिलावर, श्रेयस यादव, देवेंद्र सक्सेना आणि विवेक कुमार गुप्ता अशी या पाचही अटक झालेल्या व्यक्तींची नावं आहेत. आणि यानंतर वळतोय टॉप फिफ्टीकडे. देशभरातील बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. इंडियन प्रीमियर लीगच्या चौदाव्या सामन्यात गुजरात टायटन्सनं रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूला आठ विकेट्सनं पराभूत केलं. गुजरातचा हा दुसरा विजय आणि त्यामुळे आता त्यांचे चार पॉईंट्स झालेत. बंगळुरूचा मात्र यंदाच्या हंगामातील पहिलाच पराभव आहे आणि त्यांनी आपल्या दोन्ही विजयांत दोन्ही आधीच्या सामन्यांमध्ये विजय मिळवलाय. गुजरातकडून गोलंदाजी करताना मोहम्मद सिराजनं सर्वाधिक तीन विकेट्स घेतल्या. आर आर साई किशोरनं दोन विकेट्स घेतल्या, तर अर्शद खान, प्रसिद्ध कृष्णा आणि ईशांत शर्मा यांनी प्रत्येकी एक एक विकेट घेतली. या सामन्यानंतर पॉइंट्स टेबलमध्ये मोठी उलथापालथ झाली आहे. बंगळुरू पराभवानंतर पहिल्या क्रमांकावरून तिसऱ्या क्रमांकावरती घसरलाय, तर पंजाब किंग्स अव्वल क्रमांकावरती गेलाय. दुसऱ्या क्रमांकावरती दिल्ली कॅपिटल्स आहे. गुजरातनं चौथ्या स्थानावरती झेप घेतली आहे. बाराव्या षटकात कुणाल पांड्याच्या गोलंदाजीवरती साई सुदर्शननं स्वीपचा शॉट केला, त्यामुळे चेंडू डीप मिड विकेटच्या दिशेनं गेला आणि त्यावेळी विराट चेंडू सीमारेषेपार जाण्यापासून अडवण्यासाठी आला होता, पण तो चेंडू अडवत असताना त्याच्या हाताच्या बोटांना दुखापत झाली. तो काही वेळ वेदनेनं गुडघ्यावरती बसून राहिला होता. आज कोलकाता विरुद्ध हैदराबाद सामना रंगणार आहे. तर I P एलचा दोन हजार चोवीसचा अंतिम सामना या दोघांमध्ये खेळला गेला होता. के के आर चॅम्पियन्स ठरला होता. तर या हंगामात दोन्ही संघांनी तीन तीन सामने खेळले. दोघांनी एक एक असा विजय मिळवला.